भाजपनं सोनिया गांधींना उमेदवारी दिली आहे. खरंच सांगतीये, सोनिया गांधी या भाजपच्या उमेदवार आहेत. यावर तुमचा विश्वास बसणार नाही हे मान्य आहे. भाजपची उमेदवारी मिळालेल्या सोनिया गांधी आहेत, पण त्या काँग्रेसच्या माजी अध्यक्षा आणि खासदार सोनिया गांधी नाहीयेत, तर या सोनिया ह्या केरळच्या आहेत. या सोनिया गांधींचं काँग्रेससोबत एक कनेक्शन आहे. काय आहे हे कनेक्शन? या सोनिया गांधींना भाजपनं उमेदवारी का आणि कुठून दिली आहे? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. भाजपच्या एका महिला उमेदवाराची सध्या मोठी चर्चा आहे. त्याचं कारण त्यांचं नाव. चौतीस वर्षांच्या सोनिया गांधी केरळमध्ये होणाऱ्या पंचायत निवडणुकीत भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत. मुन्नार पंचायत निवडणुकीत भाजपनं नल्लाथन्नी वॉर्डातून सोनिया गांधींना तिकीट दिलंय. त्या भाजपच्या उमेदवार असल्या तरी त्यांचं काँग्रेससोबत एक खास कनेक्शन आहे. सोनिया यांचा जन्म केरळचे स्थानिक काँग्रेस नेते दुर्रे राज यांच्या घरी झाला. राज आता या जगात नाहीयेत, पण लहानपणापासून घरात काँग्रेसचं वारं होतं. पण सोनिया यांचं लग्न एका भाजप नेत्यासोबत झालंय, त्यामुळं लग्नानंतर राजकीय परिस्थितीही बदलली. सोनिया यांचे पती सुभाष भाजपचे पंचायत महासचिव आहेत आणि त्यांनी ओल्ड मुन्नार मुलक्कडमधून पोटनिवडणूकही लढवली होती. लग्नानंतर काही दिवसांनी सोनिया गांधी या देखील भाजपत सक्रिय झाल्या. ही त्यांची पहिलीच निवडणूक आहे. विशेष म्हणजे त्यांच्या विरोधात काँग्रेस उमेदवार मंजुला रमेश आणि सीपीआयएम नेते वालरमती निवडणूक रिंगणात आहेत. या निवडणुकीत आणखी एका उमेदवाराची चर्चा आहे. त्यांचं नाव नारायणन नायर आहे. कोच्चीच्या असमनूर गावातल्या पंचायत निवडणुकीत नारायणन उमेदवार आहेत. त्यांचं वय नव्वद वर्ष इतकं आहे. नारायणन नायर हे वृद्ध उमेदवार अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरले. त्यांच्या वयामुळे सोनिया गांधींसह त्यांच्या नावाचीही चर्चा आहे. काँग्रेस आणि भाजप हे कट्टर विरोधक मानले जातात, पण नाव साधर्म्यामुळे सोनिया गांधींची चर्चा आहे. आता त्याचा त्यांना फायदा होतो की तोटा हे मात्र निकालानंतर स्पष्ट होईल. पण या बातमीबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.